गुरुदेव दत्त. भर दुपारच्या अन्नदानाचं सत्कर्म. माध्यान्ह समय अतिथी काळी श्री दत्तात्रय येताती ते वेळी विमुख न होता ते काळी भिक्षा मात्र घालीजे. श्री गुरुचरित्राच्या पाचव्या अध्यायाची ही चौतीसावी ओवी हा सत्य सनातन हिंदू धर्मातील गृहस्थाश्रमाच्या कर्तव्यांचा अत्यंत मर्मग्राही उपदेश आहे. भर दुपारच्या वेळी भूक तीव्र असते, त्यावेळी शरीराला अन्नाची आवश्यकता असते. अशा वेळी जो कोणी अतिथी, साधू किंवा गरजू व्यक्ती दाराशी येईल त्याला निराश न करता अन्नदान करणं हे गृहस्थाचं धर्मकर्तव्य आहे. इथे श्री दत्तप्रभू भिक्षेसाठी येतात यावर जरी कोणाची श्रद्धा नसेल तरीही प्रत्येक जीवामध्ये ईश्वरी अंश आहे अशा व्यापक दृष्टीनं तरी निदान अन्नदान करावं. सत्य सनातन हिंदू धर्मातील करुणा आणि समत्वबुद्धीचं हे सुंदर उदाहरण आहे. भर दुपारी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू भिक्षेसाठी येतात यावर जरी कोणाची श्रद्धा नसेल तरीही दाराशी आलेल्या भुकेल्या व्यक्तीला अन्न देणं ही माणुसकीची नैसर्गिक अभिव्यक्ती असायला हवी. थेट प्राणांचं पोषण करत असल्यानं अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. गृहस्थाश्रम हा केवळ सुखोपभोगासाठी नसून समाजसेवेचा आधारस्तंभ आहे. उत्पन्नाचा काही अंश अन्नदानासाठी राखून दारी आलेल्या प्रत्येक जीवाचं स्वागत करणं, त्याच्याशी करुणेनं वागणं हीच खरी दत्तभक्ती आहे आणि यामुळे धर्म आणि मानवतेचा समतोल साधला जाऊ शकतो. गुरुदेव दत्त.